तर मित्रांनो, आपल्यासोबत रॅायल एक हजार सात बैलाचे मालक आहेत. नाव काय आता?
राजेश मते.
राजेश मते. आणि विशेष म्हणजे आपलेच अ, अ, पनवेल पोयंजेचे आहेत. तर अ, काय सांगाल दादा आजच्या नियोजनाबद्दल?
आजच्या नियोजनाबरोबर सांगायचं झालं तर आम्ही दोनदा घाटावर येऊन गेलो आणि आता तिसऱ्यांदी पण घाटावर आलो आणि सगळे यंग पोरं असतात, वयस्कर माणसं कोणच नसतात आणि आम्ही तीन चार दिवस अगोदर येतो.
आणि म्हणजे तुम्ही सु- तुमची कितवी पिढी आहे बैलगाडी क्षेत्रामध्ये?
माझी पहिलीच पिढी आहे.
म्हणजे तुम्हीच सुरुवात केली तुमच्यामध्ये.
हा,
तर मग ही बैलगाडीची आवड कशी निर्माण झाली?
शर्ती बघायला जायचो, दुसऱ्याचा कासरा हातात घेण्यापेक्षा आपल्या बैलाचा कासरा हातात घेऊ, बाकी काही नाही.
बरोबर. मग शर्ती बघून जाऊन तुम्हाला आवड लागली, मग कोणत्या कोणत्या बैलाला बघून असं वाटलं की आपल्याकडे पण असा बैल असावा म्हणून?
कर्जतचा एक अड्डा झाला होता मोठा,
इताडे इताडेला.
बक्याडॉन. हा, बक्याडॉन होता, मथुर होता.
बरोबर.
त्याच्यानंतर आवड लागली.
म्हणजे आणि ही तुमच्याकडची पहिलीच खरेदी आहे की याच्या आधी पण बैल झालाय?
याच्या अगोदर पहिली खरेदी होती harnya म्हणून, त्यानंतर ही दुसरी खरेदी
अच्छा. आणि ही खरेदी कुठून केली?
हाल पाट्यावरशी केली,
अच्छा, आपल्याकडे.
मर पाटा तिथे आपली इथे.
मग अं, बिनजोडला क- किती वेळा गुलालात राहिलाय?
बिनजोडला दोन हजार चोवीस ते दोन हजार पंचवीस त्रेपन्न शर्ती खेळलो, लगातार तीन पडल्या आणि पन्नास रेकॉर्ड केलाय, एक पण अजून शरत पडली नाही.
आणि आणि तेव्हा असं कोणत्या नाम नामांकित बैलासोबत पैरा केलेला आहे याचा?
जे कसं हाऊस म्हणून भेटेल तो मला पब्लिक हा आतून पळतो आणि मला जो पब्लिकने भेटेल त्याच्याने पळतो.
ओके. ओके. आणि ते व- वायदीचं वगैरे असतं त्याच्यामध्ये
काय नाही, असं काय नाही, वायदे वगैरे काही नाही.
नाही का? म्हणजे जी शर्यत तुम्ही खेळता ती फेअर खेळता. जे जो कोणी आपल्याला पहिला पायऱ्यासाठी विचारेल त्याला जर बैल त्या लेवलचा असेल तर तुम्ही पायरा देणार.
ले तर देतो.
मग
बैल जरी माझ्या लेवलचा नसला, समोरचा मोठा असला तरी चालतो, कारण मी एकदा दोनदा तीनदा मागतो, तिसऱ्यांदी नाही दिला तर चौथ्यांदी त्याची गाडी धरतो आणि मारतो.
अच्छा. मग आजच्या आजच्या या शर्यतीमध्ये काय अपेक्षा आहे बैलाकडून? आज घाटावरून गुलाल घेऊन जायचं असं ठरवूनच आलेत का?
ठरून नाही आलो, नशिबात वरचा आहे, देणार पदार्थ तो घेऊन जाणार शंभर टक्के.
प्रयत्न शंभर टक्के करणार, पण यश असं लक असेल तर, नशीब असेल तर.
हा, नशिबाचं काही होऊ शकतं.
तर या शर्यतीबद्दल काय सांगाल? एवढी मोठी शर्यत महाराष्ट्रामध्ये सर्वात मोठी शर्यत आहे तर.
महाराष्ट्रामध्ये नाही, पूर्ण भारतात अशी शर्यत होणार नाही. ती दादानी ठेवली, त्यांचं मनापासून आभार मानतो.
आ-
कारण काहीतरी बैलगाडी संघटनाला fortuner काय ते ह्या वस्तू भेटतात, बाकीचा क्रिकेटमध्ये भेटतात, सर्व गोष्टी भेटतात, काहीतरी शेतकऱ्याला मिळावा त्या
बरोबर. आणि या शर्यतीमुळे एकंदरीत शेतकऱ्याचा फायदा पण होणार की बैलांच्या किमती पण अं, थोडं वाढणार आहेत आणि शेतकऱ्याला त्याचा फायदा होणार आहे.
भरपूर वाढ. बरोबर,
तर अं, म्हणजे अशा शर्यती आपल्याकडे व्हायला पाहिजे.
नेहमीच व्हावा.
Thank you, तुम्ही एवढा आम्हाला वेळ दिलात आणि आजच्या शर्यतीसाठी तुम्हाला खूप खूप ऑल the best.
धन्यवाद.
आणि जर गुलाल भेटला तर आम्ही पुन्हा तुमच्याकडे नक्कीच येऊ.
शंभर टक्के. दोन दिवस आमच्याकडे वस्तीला पण.
<laughs> Thank you.